तर यानंतर वळूया पुढील बातमीकडे. 23 डिसेंबरला खोपोलीहून कर्जतकडे जाणाऱ्या 11:20ची लोकल जी आहे ती खोपोली स्थानकातून सुटताना पळत जाऊन ही लोकल पकडण्याच्या नादात अमित शेडगे या युवकाचा पाय निसटला आणि तो लोकल आणि प्लॅटफॉर्मच्या मध्ये अडकला. तेव्हा तिथे उपस्थित असलेल्या खोपोलीतील भाईराजे ग्रुपच्या रितेश सिंग या युवकानं त्यावेळेस अमितचा हात पकडून ठेवल्यामुळे अमित शेडगे हा रेल्वे खाली गेलेला नाही, तर तो तसाच प्लॅटफॉर्म आणि लोकलमध्ये अडकून राहिला. केवळ आणि केवळ दैव बलवत्तर म्हणून धावत्या लोकलमध्ये पडून हा तरुण बचावलेला आहे. या युवकाला नगरपालिकेच्या रुग्णालयात पुढील उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. खरं तर या युवकाचा हात पकडणाऱ्या युवकाचं देखील तितकंच कौतुक करावंसं वाटतंय, कारण त्यानंच प्रसंगावधान राखलं आणि या युवकाचे प्राण जे आहेत ते बचावले आहेत. ही दृश्य खरं तर अंगावर काटा आणणारी अशीच आहेत, पण त्याही वेळेस इतक्या बाका प्रसंग ओढावल्यानंतर देखील या तरुणाचा हात पकडून या युवकानं खरं तर एक प्रसंगावधान काय असतं ते दाखवून दिलेलं आहे आणि या तरुणाचे जीव या तरुणानं वाचवले असंच म्हणायला हवं. खोपोलीतला हा सगळा प्रकार आपण बघतोय. या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी मेहबूब जमादार यांच्याकडून. मेहबूब, खरं तर आपण बघतोय कितीही प्रवाशांना सांगितलं, कितीही समजावलं तरी चालत्या लोकलमध्ये चढू नका असं म्हटलं तरी देखील अशा पद्धतीनं जीव धोक्यात घालणाऱ्या युवकांची संख्या काही कमी नाहीये आणि हेच त्याचं एक ताजं उदाहरण.
हो, परवा रात्रीची घटना ही 23 तारखेला रात्री 11:20 वाजता खोपोलीतून जी लोकल कर्जतला जाते या लोकलमध्ये खोपोलीच्याच शेडवली येथील हा युवक आहे. हा चढताना याचा तोल घसरला व हा त्या प्लॅटफॉर्म आणि ट्रेनमध्ये ट्रेनच्या बरोबर मधल्या गॅपमध्ये हा पडला.
जी
पण तेथे फिरायला आलेल्या भाई राजे ग्रुपचे जे काही युवक होते खोपोलीतले, त्यातील रितेश सिंग या युवकाने ह्या अमित शेडगे, हा जो पडलेला मुलगा आहे अमित शेडगे, याचा हात धरल्यामुळं हा अमित शेडगे दैव बलवत्तर होतो म्हणून बचावला, अन्यथा हाही तिथे ठार.
बिलकुल बिलकुल, धन्यवाद मेहबूब तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय खरं तर या युवकाचं देखील